हॅलो, नमस्ते, कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. काल एक मला मुलगी भेटली होती. तिचे आयुष्याचं ऐकल्यावर मला वाटलं आज हा व्हिडिओ करावा. बाकी मुलींना ह्यातनं खूप काही घेण्यासारखं आहे म्हणून. आपल्याला नीट संसार करायचा असला, आपल्याला पुढचं आयुष्य व्यवस्थित घालवायचं असलं तर जरा आपण नीट वागायला पाहिजे. नाही नवऱ्याला धडा शिकवणार, सासू सासऱ्यांना पोलीस स्टेशन दाखवणार, त्यांना घाबरव घाबरवणार, सगळ्यांना माझे मुठीत ठेवणार, असले विचार बिलकुल मनात ठेवू नका. तुम्ही लग्न करून जात असाल, व्यवस्थित संसार करायचा असला तरच संसार करा. नाही ते आता ह्या मुलीचं मी बघितलं, सांगणार आहे तिच्याबद्दल सगळं. तसं तुम्हाला कुठेही माहेरी तुमचं पटणार नाही, सासरी नाही, बाहेर जाऊन तुम्हाला काही मिळवून आपलं पोट भरायची सुद्धा ताकद नाही आहे, तुम्ही कुठेच सुखी राहणार नाही. आता त्या मुलीचं काय झालं ऐका. लग्न झालं, लग्न झाल्यावर सासरी गेली. मग नवऱ्याला म्हणाली नाही मला वेगळं राहायचं आहे. सासू सासरे चांगले एज्युकेटेड, ते म्हणाले हो ते राहावा म्हणाले. मग हे दुसरं बाहेर भाड्यानं घर घेऊन राहायला लागले. का म्हणजे सासू सासऱ्यांचं घर तर सासरे स्वतः विकत घेतलेलं आहे नोकरी करून. सासू सासरे दोघंही नोकरी करत होते, आता रिटायर्ड आहेत. पण ते म्हणाले नको, त्यांचं ते सुखानं राहू दे, काही नको म्हणून. तिथे गेली तरी तिचं काही पटत नाही. हां, नंतर काय केले, सगळ्यांवर केस घातले. सासू सासरे नणंद, ती तिचे सासरे आहे, ती काही इथे नाही आहे. हां, इवन थोरली जाऊ ती दुसऱ्या गावात आहे. हां, दीर, सगळ्यांवर कोर्ट केस घातली. का मला तीन तीन दिवस उपाशी ठेवतात, अमुक करतात तमुक करतात म्हणून. मारहाण करतात का नाही, उपाशी. आता उपाशी ठेवते म्हटल्यावर कोण कोण राहते, ती आणि तिचा नवरा राहतात.
स्वयंपाक कोण करतीये? ती करतीये. मग हे शक्य असणार आहे का हो? ती स्वतः स्वयंपाक करतीये, नवरा सगळं धान्यात हे सगळं हवं एवढं भरपूर आणि एवढं आणून ठेवतो भरपूर सगळं वर्षाचं धान्य. तर म्हणाली एवढं धान्य आणतो, हे आणतो, ते काही कमी नाही आहे. एवढ्याला भरपूर आणून ठेवलेलं असते आणि तो ऑफिसला जातोय, ही घरात एकटी असते. मग हिला तीन तीन दिवस कोण उपाशी ठेवणार बघा. मग मुद्दाम विचारलं, मग तू माहेरी का जात नाही, माहेरी जाऊन राहा की. हो म्हणाली, थोडे दिवस गेले होते तिथे, हो तिथे राहण्यापेक्षा इथे राहिलेला बरं म्हणे. म्हणजे तुम्हाला माहेरी जाऊन राहायचं नाही, म्हणजे तिथे पण तुम्हाला काही पसंत पडत नाही, आवडत नाही, म्हणजे ती लोकं पण तुम्हाला आवडत नाही थोडक्यात. सासू सासरे ते वेगळे राहतात, तुमच्या बरोबर नाही, तरी तुम्ही ते सगळे लोकांविरुद्ध केसेस घालता पोलीस स्टेशनवर का? त्यांना धडा शिकवणार म्हणे. काय धडा शिकवणार हो ही? आणि असं केलं की तुमच्याशी कोण गोडी गुलाबीनं प्रेमानं वागेल का? ती सासरची माणसं झाली तरी तुम्ही ते म्हातारे माणसांना नेऊन पोलीस स्टेशनमध्ये बसवलात आणि पोलीस स्टेशनची खोली दाखवली का नाही म्हणता, कोण तुम्हाला कशाला घाबरतील ती लोक? बिलकुल घाबरणार नाहीत. शेवटी अशी वेळ येते, काय आहे तर होऊ देत, बघूया, असं सत्य आहे ना, आम्ही सत्य आहोत, कधी ना कधी सत्य बाहेर पडणारच हे प्रत्येकाला विश्वास असतो. मग तुम्ही असं वागल्यावर आता तिचं मन तिला खाते, म्हणजे काय, कोणी बोलत नाही, माहेरच्यांच्याशी पटत नाही तिचं, सासरचे लोक हिचं हे सगळं बघून ते सगळे येतात, सासूकडे येतात, तिथे त्यांना बोलवतात फंक्शनला, ह्याला त्याला, हिचे नवऱ्याला बोलवतात, पण हिच्याशी कोणी एक शब्द सुद्धा सासरची कोणी माणसं बोलत नाही. माहेरची हिला आवडत नाही. काहीतरी बाहेर जा, स्वतःच स्वतः पायावर उभा राहा, म्हणजे कोण नोकरी करणार? मग तुम्हाला फुकट कोण देणार? काम केल्यावरच पैसे मिळतात बाहेर पण. मला सांगा, असं नेचर असलं तर ह्या मुली कुठे सुखी राहणार नाहीत, ना माहेरी ना सासरी. त्यांचं त्या एकट्या राहिल्या तरी त्या सुखी राहणार नाहीत.
त्यामुळे मुलीनं जरा समजून घ्या. आपल्याला लग्न करायचं असलं तर आधी विचार करा, मला व्यवस्थित संसार करायचा आहे का? हां, संसार करायचा आहे तर ठीक आहे. अहो, नवीन तुम्ही त्या घरी जाता, कोणी एखाद म्हटला, सासूबाई म्हणे असं नाही ग, असं कर म्हणाल्या म्हणजे ते चुकलं का? तुमची आई नाही का सांगत? हां, त्यामुळे जरा समंजसपणानं वागा. उलट त्यांना अक्कल शिकवणार आहे, मग त्यांना नव्हे, अक्कल तुमची अक्कल जाणार आहे. सारखं कोर्ट कचेऱ्या, पोलीस स्टेशन, हेलपाटे मारून तुम्हाला अक्कल आली तर बरं, पण तुम्हाला अक्कल आली तरी हे सगळं घडल्यामुळे कुठली ती माणसं तुम्हाला आपलंसं करणार नाही. तुम्ही म्हणता तसा नवरा ओके एकत्र राहतो, सामान सुमान आणून घालतो, पण त्याला पण तुम्ही म्हणता तसं तो माझ्यावर प्रेम करत नाही, त्याला काही काळजी नाही. अहो, तुम्ही त्याच्यावर उलट्या सुलट्या केस घातल्या, त्याला नको तर सगळं बोललात की त्याला काय प्रेम असणार आहे तुमच्यावर? तो तो काय म्हणतो, ड्युटी आहे, नको असू दे, म्हणून त्याचा मोठेपणा आहे. तर ॲटलिस्ट तुम्हाला घरात त्यानं ठेवून घेतले, सगळं घरात खायला प्यायला आणून ठेवतो, सामान सुमान भरतो, हे त्याचं मोठेपण. त्यामुळे मला वाटते मुलींनी जरा समंजसपणानं वागायला पाहिजे. नो डाऊट, असं म्हणू नका मॅडम तुम्ही मुलांची बाजू घेता. नाही, कोणाची बाजू खरी आहे त्या बाजूला मी उभी राहते. मला असं काही नाही, मला मुलींवर खूप प्रेम आहे, मी मुलींवर खूप प्रेम करते, नो डाऊट. पण अशा मुलींनी काय केलं हो, ह्यांच्यामुळे सगळ्या मुलींना नको तर ऐकावं लागते. किंवा अशा काही फार नसतील, थोड्या मुली असतील अशा, पण ह्या मुलींमुळे सगळ्या मुलींना ऐकावं लागते. आणि कायदे कानून काय मुलींचे बाजूना आहेत, मुलांच्या साईडला नाही, अमुक तमुक, हे ह्या मुलींमुळे होते. आता ती स्वतः सगळं हे करते, स्वयंपाक बनवतीये आणि तिला कोण तीन दिवस उपाशी ठेवणार, शक्य आहे का? हां, नवरा सकाळी ऑफिसला गेलेला रात्री येतो, सगळं काही आहे तिथे. मग कसं काय? मग हे खोटं कोणालाही हे खोटं हे कळते. त्यामुळे मला असं म्हणायचं नाही सगळ्या मुली खोटे आरोप करतात म्हणून. खरं असलं तर तुम्ही जावा, तुम्ही तुमचे राईट्ससाठी तुम्ही भांडायला पाहिजे. पण असे खोटे आरोप करा कशासाठी? स्वतःच्या अहंकारासाठी. सगळ्यांना वाकवणार आहे मी, माझे पाया पडायला पाहिजे. अहो ते सासू सासरे आहेत, तू त्यांचे पाया पडायला पाहिजे का ते तुझे पाया पडायला पाहिजे? असं एक का तुम्हाला विचार येतात हे मला कळत नाही. आपणही एकेकाळी सगळ्या सुना म्हणून आलो होतो, आम्ही कसं वागत होतो हे आम्हाला माहीत आहे. मग ह्या मुलींना का असं वाटते? ते ताई मी सांगते, सगळ्या मुली नाही, काही ठराविक मुली असं वागतात. आता काल मला त्या मुलीचं सगळं ऐकून मला वाटलं मुलींचं असं विचार असले तर त्या कुठेच सुखी असणार नाही. माहेरी नाही, तिथेही पटत नाही, सासू सासऱ्यांबरोबर नाही, नवऱ्याबरोबर एकटी राहिली तिचं ती तरी तिला पटत नाही. एकटं काही नोकरी करणार नाही, काही मिळवणार नाही, व्यवस्थित वागणार पण नाही. मिळवायचं जावा बाजूला ठेवते, ॲटलिस्ट व्यवस्थित गोड बोला चार लोकांशी, व्यवस्थित वागा, त्रास तरी देऊ नका त्यांना. त्यांना पोलीस स्टेशन आणि कोर्टात हेलपाटे मारायला तर लावू नका. तुम्ही हे सगळं केल्यावर कोण तुमच्यावर प्रेम करेल हो? कोण विश्वास ठेवेल? कोण तुमच्याशी चांगलं बोलेल? त्यामुळे मुलीनं आपला संसार करायचा असता, व्यवस्थित आपल्याला आपलं घरदार चालवायचं असलं ते विचारपूर्वक वागा. Have a good day.